नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग मालिकेत सध्या ट्विस्ट पाहायला मिळत आहे. मालिकेमध्ये मुख्य पात्र म्हणजेच सायली गायब झालेली आहे, त्यामुळे प्रेक्षक गोंधळले आहेत. पण सायली मालिकेत का दिसत नाहीये, तिने मालिका सोडली का, यामागचं धक्कादायक कारण समोर आलेले आहे. पण जुई गडकरी सध्या मालिकेत का दिसत नाहीये याचं कारण समोर आलं आहे. सोशल मीडियावर काही फॅन पेजेसनी पोस्टच्या माध्यमातून जुई गडकरी आजारी असल्याचं स्पष्ट केलं आहे. त्यामुळे जुई सध्या ब्रेकवर असून ती मालिकेत दिसत नाहीये. मालिकेच्या प्रोमोवरही अनेकांनी जुई लवकर बरी व्हावी अशी इच्छा व्यक्त केली आहे. तर सायली मालिकेतून गायब झाली आणि एक नवीन व्यक्तिरेखा मालिकेत आलेली आहे. दरम्यान मालिकेत आणखी एका जुन्या व्यक्तिरेखेची एंट्री होणार आहे. अर्जुनची बहीण अस्मिता म्हणजेच अभिनेत्री मोनिका दबडे पुन्हा एकदा मालिकेत दिसणार आहे. पण अजून तिची एंट्री कधी होणार हे उघड केलं नाहीये, पण लवकरच ती मालिकेत दिसणार असल्याचं म्हटलं जातंय. मालिकेमध्ये सायली दिसत नसल्यामुळे प्रेक्षक नाराज असल्याचं देखील पाहायला मिळत आहे. म्हणून जुई लवकरात लवकर बरी व्हावी अशी इच्छा प्रेक्षकांनी व्यक्त केली आहे.